बातमी नाशिक भगूरमधून. भगूरमध्ये दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला आहे आणि मृत ना-, भारतीय नागरिकांना वाहिली श्रद्धांजली. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी भगूर येथे काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज ग्रामस्थ आणि विविध पक्षांच्या नागरिकांनी छत्रपती शिवाजी चौकात एकत्र येत निषेध आंदोलन केले. या घटनेत मृत पावलेल्या भारतीय पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तानचा धिक्कार असो, पाक मुर्दाबाद अशा घोषणांनी चौक दणाणून सोडला. यावेळी पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. शोकसभेत नागरिकांनी केंद्र शासनाकडे मागणी केली की या हल्ल्यात जबाबदार असलेल्या अतिरेकी संघटनांवर कठोर कारवाई करावी. या आंदोलनात मधुकर कापसे, सुभाष जाधव, संग्राम गायकवाड, मनोज कुवर, काकासाहेब देशमुख, प्रसाद आडके, विशाल बलकवडे, प्रताप गायकवाड, हनुमंतराव देशमुख, मृत्युंजय कापसे, उत्तम करंजकर, अनाजी कापसे, संजय जाधव, प्रकाश सुराडा, शशिकांत देशमुख, पंडित हरक, जयवंत करंजकर, निलेश हासे, लक्ष्मण देशमुख, राजेंद्र मुंदडा, पांडुरंग ओहोळ, संभाजी देशमुख, विक्रम सोनवणे यांसह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
महाराज की जय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
पाकिस्तान
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान
पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान
हाय हाय, हाय हाय, हाय हाय.